हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. सर्वांचा एकच प्रॉब्लेम आहे, केस गळतात, केसामध्ये कोंडा होतोय, केस ड्राय होतात. पण केसांना कितीही तेल लावलं, कितीही कुठल्याही शॅम्पूने धुतले तरी ते स्वच्छ होतात आणि परत तोच प्रॉब्लेम होतो. तर आपण पोटामधूनच काहीतरी ही औषधं किंवा छान आयुर्वेदिक पदार्थ घेतले तर केस गळती नक्कीच थांबू शकतो. तर ह्याच्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे ते मी पुढे सांगणार आहे. तर इथे मी 100 ग्रॅम आवळा पावडर घेतलेली आहे आणि ती चाळून घेतलेली आहे, आयुर्वेदिक दुकानातून आणलेली आहे. इथे भोपळ्याच्या बिया म्हणजे पंपकिन सीड्स हे पण 100 ग्रॅम घेतलेले आहेत. कढईमध्ये ते छान कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहेत. इथे 100 ग्रॅम मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. हे सुद्धा मी छान असं कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत. आळशी घेतलेली आहे 100 ग्राम, तर तीसुद्धा मी तव्यावरती असं छान रोस्ट करून घेतलेले आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भोपळ्याचे बिया, पंपकिन सीड्स घेऊन छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता पुढे ही पावडर मी कशी करते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
आता आवळा पावडर चाळून घेतलेले आहे, ह्याच्यातच ही पावडर पण टाकून घेते. एकदम बारीक केली तरी चालेल किंवा दाताखाली येण्यासाठी जाड केलं तरी चालेल. आता आपण हे आळशीचं बी बारीक करून घेऊया. हे पण टाकून घेऊया. आता हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता तीळ, आता हे सुकं खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, ते पण बारीक करून घेऊया. छान बारीक झालेलं आहे, आपण काढून घेऊया. भांड्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी आवळा पावडर काढून घेतलेली होती, त्याच भांड्यामध्ये घेते हे मिश्रण. आता याच्यात तुम्ही केस वाढीसाठी बदाम किंवा पिस्ता हे जिन्नस पण घालू शकता. आता ही पावडर मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला खडी साखर जी आहे ती बारीक करून घ्यायची आहे. आता ही खडी साखरेचे खडे आहेत ते मी छोटे छोटे करून बारीक पावडर करून घेते. सगळे जिन्नस 100 ग्राम घेतलेले आहे तर खडी साखर पण 100 ग्रामच घ्यायची. आता खडी साखरेचे तुकडे थोडे बारीक करून घेतलेले आहेत. आता याची पावडर करून घ्यायची आहे. इथे कुठलीही साखर वापरायची नाही, ही खडी साखरच वापरायची. छान बारीक झालेले आहे. आता ह्या मिश्रणामध्ये मी थोडंसं मिश्रण काढून घेणार आहे. म्हणजे ज्यांना साखर किंवा गूळ अजिबातच चालत नाही त्यांनी फक्त हे असं मिश्रण घेऊन ह्याच्यामध्ये वेलची पावडर जरी मिक्स केली आणि खाल्लं तरी छान लागणार आहे. आता याच्यामध्ये खडी साखरेची पावडर केली ती टाकून घेऊया. थोडीशी बाजूला ठेवते. मस्त केस वाढीसाठी एकदम गुणकारी ही पावडर आहे आणि याचा उपयोग करून बघितलेला आहे आणि चांगला रिझल्ट आहे, म्हणून मी ही परत पावडर करून हे व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करते. मस्त रोज झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर तुम्ही एक चमचा ही पावडर अशीच खाऊ शकता. थोडीशी वेलची पावडर आणि अगदी छोटीशी चिमूट थोडंसं मीठ, म्हणजे चव येईल छान. चला आता हे मिक्स झालेलं आहे. परत हे तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा असंच ठेवू शकता. आता हे एका बरणीमध्ये भरून ठेवूया. आता हे डब्यामध्ये भरून व्यवस्थित अगदी आपलं रात्री आणि सकाळी असं खाऊ शकतो, चमचा चमचा. मस्त मस्त याला घट्ट झाकण लावून ठेवून द्यायचं.
बघा ही पावडर अशी छान मस्त झालेली आहे आणि खायला छान रुचकर लागते. अशी जर तुम्ही म्हणजे अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि ह्या पाण्यामध्ये एक चमचा रोज त्याच्यामध्ये टाकलं आणि पिलं तरी चालेल, किंवा अशीच थोडी थोडी घेऊन एक चमचा पावडर खायची आणि मग वरती पाणी प्यायचं. तर रोज रात्री किंवा सकाळी उठून ही पावडर जर खाल्ली तर आपली केस गळती नक्कीच थांबते. त्याच्यात आळशीच्या बिया, पंपकिन सीड्स किंवा अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये काही घालायचं असेल तर घालू शकता केस वाढीसाठी वगैरे. पण हे अतिशय उपयुक्त आवळा पावडर पण ह्याच्यामध्ये घातलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि ही अशी नक्की पावडर करून तुम्ही एक महिनाभर खाऊन बघा आणि काय रिझल्ट येतोय तो नक्कीच सांगा. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.